Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. shirkhedfata येथे आयशर ट्रकमधून गोवंश वाहतूक पकडून 20 गोवंशांची सुटका, 18,53,000चा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणच्या गोवंश पथकाने आयशर ट्रकमधून क्रूरतेने गोवंश वाहतूक करणाऱ्या टोळीवर कारवाई करत 20 गोवंशांची सुटका करत दोन आरोपींना ताब्यात घेतलं असून 18,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक विशाल आनंद, भारतीय पोलीस सेवा यांनी गोवंश जनावरांच्या अवैध वाहतुकीवर कडक कारवाईचे निर्देश दिल्यानंतर गोवंश पथकाला सतर्कतेने पेट्रोलिंग व नाकाबंदीचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार दिनांक 18/12/2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक विशाल रोकडे हे पथकासह पोलीस स्टेशन शिंदखेडा हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदाराकडनं माहिती मिळाली की मोर्शीहून अमरावतीकडे एका आयशर ट्रकमध्ये गोवंश जातीची जनावरे पाय व तोंड बांधून कोंबून व क्रूरतेने वागणूक देत कत्तलीच्या उद्देशाने वाहतूक केली जाते. या माहितीनुसार मोर्शी अमरावती रोडवरील shirkhedfata येथे नाकाबंदी करण्यात आली. संशयित ट्रक थांबवण्याचा प्रयत्न केला असता चालकाने पळ काढण्याचा प्रयत्न केलाय. पाठलागानंतर shirkhedfata ते शिरखेड रोडवर वाहन उभे करून आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पथकाने त्यांना ताब्यात घेतले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.